बोगस मतदार नोंदणी, रोहित पवारांचा भाजपवर थेट निशाणा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपा पदाधिकारी देवांग दवे यांच्यावर बोगस मतदार तयार केल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. पवार यांच्या मते आमच्या आधी दवेकडे सगळी माहिती होती, त्याच्यामध्ये काय ॲड करायचं काय मायनस करायचं हे दवेनी त्या त्या आमदारांना नाही तर उमेदवाराला विश्वासात घेऊन केलं असं आमचं ठाम मत आहे. निवडणूक आयोगाची वेबसाईट वापरून हेराफेरी केली जात असल्याचा दावा सिद्ध करण्यासाठी पवार यांनी पत्रकार परिषदेत मा अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, ज्यांना त्यांनी ट्रम्प तात्या संबोधले, त्यांचे बनावट मतदार ओळखपत्र तयार करून दाखवले. या प्रात्यक्षिकातून त्यांनी दाखवून दिले की कशाप्रकारे बनावट आधार क्रमांकाचा वापर करून मतदार यादीत नावे घुसडवली जाऊ शकतात. देवांग दवे यांनी हे सर्व आरोप फेटाळलेले असून निवडणूक आयोगाशी आपला काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
आता ह्याच्यात खोलात जायचं झालं तर ह्याच्यात आमचं असं मत आहे की याच्यामध्ये एक मेथडॉलॉजी डिझाईन केली गेली. आता ती कुणी डिझाईन केली असं आमचं मत आहे, दिव्यांग दिवे नावाच्या एका व्यक्तीने तिथं केलेले आहे. देवांग दवे ही व्यक्ती कोण आहे तर भाजपचे पदाधिकारी आहेत. मग यांनी काय केलं तर ह्यांनी एक मेथडॉलॉजीचा वापर केला. किती लोकांना काढायचं, कोणाला काढायचं, कोणाला घालायचं, टोटल कॉर्डिनेशन कसं करायचं, काय करायचं. इलेक्शन कमिशन ही स्वायत्त संस्था आहे. या स्वायत्त संस्थेचं इंटरनेट नाही तर त्यांची वेबसाईट ही हँडल करण्याची जबाबदारी कोणाला इलेक्शन कमिशन दिली दिली तर ही दवे नावाच्या या व्यक्तीला तिथं दिलेली आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर काय काय माहिती असती, सगळी माहिती असते. आणि मग ही माहिती जर दवेला तिथं वेबसाईट वापरण्यासाठी दिला असेल, दवे हा जर भाजपचा पदाधिकारी असेल तर आमच्या आधी दवेकडे सगळी माहिती होती. त्याच्यामध्ये काय ॲड करायचंय, काय मायनस करायचंय हे दवेली त्या त्या आमदारांना नाही तर उमेदवाराला विश्वासात घेऊन केलं असं आमचं ठाम तिथं मत आहे. कारण का एवढी मोठी इन्फॉर्मेशन जर एका व्यक्तीला, भाजपच्या पदाधिकाऱ्याला वेबसाईटच्या माध्यमातून मिळत असेल आणि आम्ही जेव्हा मागतो तेव्हा आम्हाला सांगितलं जातं जा, तुम्हाला देत नाही, ही देत नाही, ती देत नाही. आम्ही माहिती मागायला गेलो तरी आमच्या नेत्यांना सांगितलं जातं ही माहिती तुम्हाला आम्ही देऊ शक शकत नाही. कोर्टात जेव्हा जातो तेव्हा कोर्ट निकाल द्यायच्या आधी हे तिथं कुठेतरी निर्णय काढून घेतात की अशा पद्धतीची माहिती आम्हाला देता येत नाही. त्यामुळे आमची मागणी काय, तर आमची मागणी आहे की याच्यामध्ये आता ही प्रेस माझी पहिली असं नका समजू. जेव्हा माझा निकाल लागला, तेवीस तारखेला निकाल लागला नोव्हेंबरला, सत्तावीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये मी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं होतं काहीतरी गडबड आहे. आणि मग आता सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आता बाहेर येत आहेत. त्यामुळे आमच्या अशा मागण्या आहे की मतदार वाढीचे विश्लेषण आम्हाला त्यांनी दिलं पाहिजे. बी एल ओली किती त्यांची जी डायरी असती त्या डायरीची जी कुठली इन्फॉर्मेशन आहे ती आम्हाला दिली पाहिजे. कशा पद्धतीने त्यांनी क्रॉस व्हेरीफाय केलं याचे पुरावे आम्हाला तिथं द्यावे लागतील आणि सविस्तर माहिती ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला देणं हे महत्त्वाचं आहे. अचानक वाढलेले मतदार हे होते कुठले, कसे आले, कुठून आले, ही माहिती आम्ही तिथं मागितली. आणि खास करून एकतीस ऑक्टोबर, एकतीस ऑगस्ट नंतर वाढलेले, म्हणजे एका महिन्यात जे वाढले त्याच्यावर आम्हाला आक्षेप घेता येत नाही, याची माहिती आम्हाला लेखी स्वरूपात स्पष्टपणे इलेक्शन कमिशननी दिली पाहिजे. त्याच्याबरोबर डेटा जो कुठला आम्ही मागतोय तो आम्हाला उपलब्ध करून दिला पाहिजे, ज्याच्यामध्ये अधिकृत पद्धतीने डेटा आम्हाला देणं अतिशय महत्त्वाचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.